दानाच्या माध्यमातून सामाजिक ऋण फेडत माणुसकी जपण्याचा संदेश देणाऱ्या उत्सव दानाचा या सामाजिक संस्थांच्या प्रदर्शनाचा समारोप सामाजिक कार्यकर्त्यांच्या विचारमंथनाने झाला. व्यासपीठावर डॉक्टर जगदीश पाटील व राहुल बिराजदार यांची प्रमुख उपस्थिती होती. दोन दिवस चाललेल्या या उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. विविध सामाजिक संस्थांच्या कार्यांची ओळख करून देत समाजातील गरजू घटकांपर्यंत मदतीचा हात पोहोचवण्याचा उद्देश या प्रदर्शनातून साध्य होत असल्याचे मत साकवचे डॉक्टर जगदीश पाटील यांनी मांडले. या उपक्रमासाठी साकवचे कार्यकर्ते बसवराज जमखंडी, मोहित जगते, ऋतुजा पाटील, मरीस्वामी जगले, तय्याब शेख, सचिन हुंडेकरी आदींनी परिश्रम घेतले. निर्मल कुमार फडकुले सभागृहात आयोजित या प्रदर्शनात बीड, राशीन, कर्जत, गेवराई, कुरुडवाडी, सोलापूर येथील दहा सामाजिक संस्थांनी सहभाग नोंदवला होता.
ज्या समाजामध्ये इतर विषयांवरती चांगल्या पद्धतीने उत्तमरित्या काम करणाऱ्या संस्था आहेत त्या संस्थांना एकत्रित आणावं आणि समाजातील जे दानशूर लोक आहेत त्यांना आणि या समाजांना जोडून देऊन त्यांच्या कामाला पाठबळ द्यावं, ज्याला आम्ही नाव देतोय उत्सव दानाचं. हा उपक्रम गेल्या पाच वर्षापूर्वी आपण सोलापूरमध्ये सुरू केलेला होता. पहिल्या दोन वर्षी सोलापूरमधील संस्था होत्या, त्यानंतर आपण या कार्याचा परीघ वाढवत वाढवत जिल्ह्याच्या बाहेरसुद्धा आपण गेलेलो आहोत. आज आपण पाहिलं तर सोलापूरमधील चार, राशीन, कर्जत, परत बीड असेल, गेवराई आणि कुर्डुवाडी इथून सहा संस्था, अशा एकूण दहा संस्थांसाठी आपण हा उपक्रम.
त्या गोशाळेच्या माध्यमातून सर्व कत्तलखान्यातून जाणाऱ्या भाकड गायी आम्ही त्यांचं संगोपन करतो. आज रोजी सत्तर पंच्याहत्तर गायी या ठिकाणी वास्तव्यात आहेत आणि ह्या सर्व गायींचं संगोपन करत असताना दूध न देत असल्या कारणामुळे भाकड वयोवृद्ध असलेल्या गायींचं संगोपन करत असताना त्या शेणापासून आम्ही काही वस्तूंची निर्मिती करतो. यामध्ये गृह गृह सजावटीच्या वस्तू असतील, तोरण, लटकन, दिवे, राख्या अशा सर्व शोशोभनीय वस्तू आम्ही ह्या शेणापासून निर्मिती करतो. घर जे आहे ते स्वच्छ करण्यासाठी गोणायला असेल, अशा सर्व वस्तू ह्या गोमूत्रापासून, शेणापासून आम्ही निर्मिती करून गोशाळा स्वावलंबी करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो.
साकव फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक संस्थांसाठी या इथं संस्थांचं प्रदर्शन मांडण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये सारथी फाउंडेशनलाही एक स्टॉल मिळालेला आहे. सारथी फाउंडेशन ही सोलापूरमधली स्थानिक संस्था जी तंबाखू व्यसनमुक्ती या क्षेत्रामध्ये काम करते. सारथीच्या माध्यमातून शाळा, महाविद्यालय, वस्ती पातळी अशा ठिकाणी जाऊन तंबाखू व्यसनमुक्तीची जनजागृती केली जाते. त्याचबरोबरीनं समुपदेशन, त्याचबरोबरीनं आरोग्य तपासणी शिबिरं या माध्यमातून आम्ही तंबाखू व्यसनमुक्त करण्यासाठी लोकांना प्रयत्न करत असतो. आता हे सगळं करताना कामगार वसाहतीमध्ये जे असणारे जे महिला असतील, पुरुष असतील, तर त्यांना निर्व्यसनी ड्रायव्हर बनवणं हा प्रयत्न आम्ही सध्या करतो आहोत. सारथी फाउंडेशन दोन हजार दहापासून काम करते. आजपर्यंत जवळपास तीन लाखापेक्षा जास्त लोकांपर्यंत सारथी पोहोचलेली आहे. सारथीचं हे काम आता वाढवण्यासाठी खरं तर मदतीची अपेक्षा आहे, कारण ह्या मदतीच्या माध्यमातून सारथी या कामगार वसाहतीमध्ये आणखीन आरोग्य सेवा ज्या आहेत त्या देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर दानशूरांना विनंती आहे की आपण या संस्थेला व्हिजिट करावी.